एका बाजूला ज्यांनी या कुटुंबाने अनेक वर्ष स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्याच्या नंतर देशाची सेवा केली असे गांधी नेहरू या कुटुंबाच्या व्यक्तींच्या हातात स्वतः देशाच्या लांछा माणसा माणसामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्माशे भाषेमध्ये एक प्रकारचं दुरावा आणि अंतर वाजवण्याच्यासाठी सत्तेचा वापर ज्यांनी केला त्यांच्या हातात साधता दे मी अनेक राज्यामध्ये हिंगत असतो महाराष्ट्राच्या कानात वर्षात जात असतो मी बघतोय की यावेळी लोकांची मनस्थिती एका वेगळ्या दिशेनं काल मी सातारला होतो आणि सातारला शशिकांत शिंदे एक कामगार नेता माथाजी कामगारांच्या ने काम करणारा त्याचा फॉर्म भारायचा होता आणि मी बघितलं की पंधरा ते वीस हजार लोक वेळ रंगामध्ये रस्त्यांनी चालत होते आणि या चौदाचा खात्री वागायचे होती सक्ती उभी केली आणि ही स्थिती महाराष्ट्रात आहे आणि त्याचं कारण हे की लोकांना जर लक्षात आले या देशाची सत्ता आता पुन्हा मोदींच्या हातात द्यायची नाही मोदी हे देशाचे प्रधानमंत्री त्यांनी वाराणशीला एकदा भाषण केलं त्यांनी भाषणात सांगितलं की शरद पवार यांचं वर धरून मी राजकारणात आणलो म्हणजे गमतीची गोष्ट देशाचा प्रधानमंत्री मग माझे विरोध घडून येतो तसा विश्वास ठेवायचा अनेक गोष्टी त्यांच्या घेतात अनेक आशा दिली आज ते सांगतात ज्याचा उल्लेख या ठिकाणी एका वाक्याने भाषण केला की शेतकऱ्याच्या के खिशात सहा हजार रुपयांनी टाकली एका बाजूने सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या खिशात टाकायचे दुसऱ्या बाजूने खताचे भाव वाढवायचे तेलाचे भाव वाढवायचे विजेचे दर वाढवायचे दुसऱ्या बाजूने ती रक्कम काढून घ्यायची साधी गोष्ट तुम्ही या ठिकाणी हजार रुपये संख्येला आलात तुम्ही मोटरसायकलवर आला असाल कोणातर चार साठी गाडी असेल त्यांनी आला असेल कोणी दोस्ताच्या गाडीतून आला असेल हा प्रवास ज्या वाहनांनी सुरू करता त्याला चा, पेट्रोल लागत मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सत्तेत आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की पेट्रोलचा दौरा आज एकाशे रुपये किती एक्टास दोन हजार चौदाला आणि पन्नास दिवसामध्ये असा दर पन्नास टक्क्यांनी कमी करतो लोकांना असं चांगले आजचा फॅक्टरचा दर तो जो होता तो पन्नास दिवसात हे कमी करतात आज काय झाले आज दोन हजार चौदाला मोदींनी घोषणा केली की पेट्रोलचे भाव डिझेलचे भाव पन्नास टक्के कमी करतो त्याला आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले तीन हजार सहाशे पन्नास दिवसाच्या पूर्वी मोदींचं हे आश्वासन होतं झाले का पन्नास टक्के भाव आजचा भाव काय शंभर एकशे दोन एकशे सहा पेट्रोलचा भाव काय आला एकशे सहा म्हणजे त्या अन्न होते पन्नास टक्के त्यांनी तर त्याचा भाव आज किती वाढलेला आहे आमच्या बहिणी इथं बसल्या सरकार सगळ्याला गॅसचा सिलेंडर वापरतात दोन हजार चार चौदाला मोदींनी सत्ता हातात घेतली त्या सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आज किती आहे आज अकराशे सात झाली चारशे दहा वर्ष अकराशे सात सिलेंडरची किंमत कसा विश्वास त्याच मोदींनी सांगितलं दोन हजार चौदाला या देशातली नेताजी आम्ही घालवणार गा। आणि त्यासाठी दरवर्षी दोन कोटी मुलांना रोजंदाजी दिला दोन कोटी मुलांना दरवर्षी नोकरी द्यायच्या असेल आणि आज काय दिसते आज हिंदुस्थानामध्ये जे एकंदर तरुण आहेत बेताळ आहेत त्या शंभर असल्या बेताळ तरुणांच्या पैकी सत्याऐंशी तरुणांना आज नोकरी नाही दोन गोष्टी नोकऱ्या गेल्या शंभर असल्या सत्त्याऐंशी टक्के लोकांच्या नोकऱ्यात खतम केला आज अनेक गोष्टी सांगायची त्यांनी सांगितलं या देशामध्ये काळा पैसा नोटबंदींनी करणार दोन हजार सोळा रोजी आठ नोव्हेंबरला एका रात्री मोदींनी एक धोरण जाहीर केलं ते धोरण काय होतं नोटबंदी शंभर रुपये पाचशे रुपये आणि एक हजारच्या नोटा रद्द झाल्या आणि की आम्हाला काळा फैसा संपेल आणि नुसताच काळा फैसा संपणार नाही पण गरीब माणसाच्या खिशात आम्ही त्या ठिकाणी पंधरा लाख रुपये जमा काजला का पंधरा लाख सोळा पंधरा लाख सोळा पण पंधरा रुपयेसुद्धा सुद्धा गरीब माणसाच्या खिशामध्ये फसलेली आणखीन एक गोष्ट त्यांनी घेतली की मला सत्ता द्या मी भ्रष्टाचार संपवत आज देशामध्ये झालंय का जे भ्रष्टाचारी आहेत त्यांना जवळ घेतात मोदींच्या पक्षात घेतात आणि त्यांना स्वच्छ करतात आज मोदींचं धडत भ्रष्टाचार स्वच्छ करण्याचं इंजिन मशीन झाले त्याचा सजला क्लिनिंग मशीनमध्ये टाकता वळता आणि जो वाया देतो तसं भ्रष्टाचारी त्याला या क्लिनिंग मशीनमध्ये टाकला आणि बाहेर टाकला आणि सांगितला असा स्वच्छ झाला भ्रष्टाचार नाही तर केलं काय त्यांनी सत्याचा गैरवापर त्यांच्या मनाचे विधे जे लोक असतात त्यांच्यासाठी केलं दोन उदाहरण सांगतो झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य त्या राज्यामध्ये आदिवासी मुख्यमंत्री होता सा। मोदी साहेबांच्या टीका केली आज त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तुलना टाकले राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुम्ही मला देशाची राजधानी दिल्ली दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे चांगलं काम करणारा नेता म्हणून आम्ही दिल्लीमध्ये पाहतो अनेक वेळा देशाच्या काना लो, कसा लोक दिल्लीचा मुख्यमंत्री कसा राज्य करतो त्यांनी महिलांच्यासाठी काय धंदन केलं त्यांनी विद्यार्थ्यांच्यासाठी काय सवलती दिली आरोग्य आजारी भरणाऱ्या माणसाला काय मदत केली हे लग्नसाठी लोक दिल्लीत येतात आज हे चांगलं काम करणारा असं मुख्यमंत्री मोदींच्या टीका केली म्हणून तुरुंगात मुख्यमंत्र्याला तुरुंगात दिल्लीचा मुख्यमंत्री तुरुंगात झारखंडचा मुख्यमंत्री तुरुंगात पश्चिम बंगालचे तीन मंत्री तुरुंगात दिल्लीचे तीन मंत्री तुरुंगात प्रधानमंत्री पदावर लोकांना मदत करण्याच्यासाठी आज वसवलेली व्यक्ती निवडून आलेल्या माणसांना सुद्धा सुरुवात टाकले याचा अर्थ सत्तेचा गैरवापर तर हा हुकूम चवायला लागलेला आणि देशामध्ये राज्य राज्यकर्त्यांच्या हातामध्ये आलेली सत्ता त्यांच्या डोक्यात जवळ जाते त्यावेळेला सरन देशाची लोकशाही उज्वस्त होते ते चलाच असतील तर आज भाजपा आणि त्यांच्या विचारता फाळावं त्यांना हे तुमचं नदर सगळ्यांच्या घरामध्ये मला मत आनंद आहे की आज या ठिकाणी अभ्यास आहे आणि त्यांच्या सहकार्याने अतिशय महत्वाचा निकाल घेतला मी त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो एक विनायक काम करणार करणाऱ्यानंतर आज या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांनी काही मागितलं नाही फज मागितलं नाही त्यांनी एकच गोष्ट सांगितली की गरीब माणसाला आजारी आज फाडल्याच्या नंतर कमी किमतीमध्ये आरोग्यसेवा ही मिळावी आणि ती येण्याच्यासाठी सगळ्यांना विश्वासात घेऊन हॉस्पिटल चालत असाल तर त्यासाठी दोन एकर जमीन मी स्वतःची द्यायला तयार आहे हे या ठिकाणी आज राष्ट्रवादीमध्ये येणारे नेते जनतेची सेवा करण्याच्यासाठी से येतात जनतेचे भरस सोडवण्याच्यासाठी येतात आणि त्यासाठी प्रसंगी स्वतःच्या खिशाला धर द्यायची ही सुद्धा त्यांची तयारी आहे आज इंदापूरमध्ये दोन अडीच एकर जमीन द्यायची याचा अर्थ त्याची किंमत काय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही एवढं समाजासाठी काम करू शकणारा नेता आज या ठिकाणी आला आहे तुम्ही आणि मी त्यांचं सन्मानाने स्वागत केलं पाहिजे मी एवढंच सांगू इच्छितो आम्ही लोकांनी निकाल घेतो आतापर्यंत आम्ही लक्ष देत नव्हतो वादावादी नको मजबेद नको ही भूमिका होती तर असं हे ठरवलं आहे की जसं वादामती असेल महाराष्ट्राची अनेक मोठी गावं असतील तिथे अनेक कार्यक्रम आम्ही राबवले अनेक गौरद राबवली अनेक संस्था उभ्या केल्या आज मी सातारच्या रेड शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे तिची विद्यार्थी शिक्षा माहिती तेव्हा तीन लाख देणगी नाही ही सवलत आज दोन लाख तीन लाख विद्यार्थी शिक्षा तेहतीस कॉलेज असेल आणि तीनशे हायस्कूल आहे आज तीन शासना अनेक ठिकाणी अशा संस्था आम्ही लोकांनी उभे केले आणि त्यामार्फत महाराष्ट्राची सेवा करण्याची से भूमिका घेतली आज हा दृष्टिकोन मला इंदापूर तालुक्यामध्ये घ्यायचा इथे काही लोकांना मदत केली हल्लीच्या थासामध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं एका माणसाला तिकीट दिलं त्यानं निवडून आणलं त्यांना मानसही केलं अपेक्षा ही होती की सत्ता मिळाली नंतर त्या सत्याचा वापर इंदाभूत तालुक्यातल्या गोल गरीब जनतेच्या आणि तुलनच्या हिताच्यासाठी ते वापरते पण हे काम त्यांनी केलं नाही केंद्र सरकार असोत राज्य सरकार असोत त्यांच्या योजना आणि त्याचा लाभ हा व्यक्तीच्या तसं घेता येईल असा फयत् या ठिकाणी केला गेला आणि याच्या याच्यावर नाराजी आज इंदा सरांच्या वनात आहे ते दुरुस्त करायचं असेल तर या लोकांना त्यांचं स्थान दाखवलं पाहिजे आणि त्याची सुरुवात उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीतून झाली पाहिजे आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच्या आधी तीन वेळेला तुम्ही लोकांनी सूया सुर्या यांना निवडून दिले देशामध्ये जे एकंदर खासदार आहेत त्या खासदारमध्ये पहिले दोन खासदार जे नित्याने हजर राहतात सरकारी चर्चेमध्ये भाग घेतात लोकांच्या फसल्याची मांडणी करतात त्या पहिल्या दोन आणि तीनमध्ये सुफिया सुळेनचं नाव आज सर्व हिंदुस्थानामध्ये आणि देशाचं काम जे करतात तशाचही अपेक्षा करत नाही तसं एक डाग सुरा विरोधकांनी सुद्धा कधी अंगावर टाकला नाही असं स्वच्छ काम करणारी व्यक्ती पुन्हा एकदा आज निवडणुकीच्या रूपानं तुम्हाला सगळ्यांच्या समोर उरली आहे यावेळी त्यांची खून बदलली त्यांची खून आज तुचारीची आहे माझी खात्री आहे की आज तुचारीचा आवाज महाराष्ट्राच्या कानात होईल प्रत्येकाच्या कानात जाईल त्याच्यात तो जागृती त्या जागृतीच्या दौऱ्यावर जे परिवर्तन करायचं ते परिवर्तन तुमच्या पाठिंब्यानं आपण नक्की करू एवढाच विश्वास या ठिकाणी वळवतो आणि या सगळ्या कामाला अश्वासन त्यांच्यावर आलेले सगळे सहताई या सगळ्यांच्यावर पूर्ण चाकीनं ही स्वतः वेळा राहील ही खाशी या ठिकाणी देतो